त्याच्यावर शिक्कामोर्तब झाले. एक डिसेंबरला कुकडी प्रकल्पामध्ये पाणी सोडण्यात येणार आहे. तसंच पारनेर असेल, श्रीगोंदा, कर्जत आणि करमाळा याला मदत होणार आहे. आम्ही विनंती तीन आवर्तनाची केली होती, चर्चा सकारात्मक झालेली आहे की सीना धरण जे माझ्या मतदारसंघामध्ये आहे तिथे भोसे खिंडूतून आपल्याला पाणी देता येऊ शकतं.
दादाच कालवा समितीच्या बैठकीला तुम्ही उपस्थित राहिलात, काय झालं नेमकं? आत्ता बैठक सुरू आहे, आत्ता आले अनेक आमदार आले तिथं.
आज
एकच मिनिट घेते, लावते. हां चल दादा रोड.
आज कुकडी प्रकल्प याच्या पाणी नियोजनाची बैठक पुण्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादांच्या अध्यक्षतेखाली झाली. चांगली बैठक झाली. कुकडी प्रकल्पातून तीन आवर्तनं दिले जातील, पण दोन आवर्तनं देण्याची चर्चा आज होऊन त्याच्यावर शिक्कामोर्तब झाले. एक डिसेंबरला कुकडी प्रकल्पामध्ये पाणी सोडण्यात येणार आहे आणि तिसरी तिसरं जे आवर्तन असेल त्याबद्दल परत एकदा पुढच्या काही महिन्यांमध्ये बैठक घेऊन निर्णय घेतला जाईल. त्यामुळे एक डिसेंबरला आवर्तन जे कुकडीतून सोडलं जाईल त्यातून नक्कीच जुन्नर ता जिल्हा तालुका असेल, तसंच पारनेर असेल, श्रीगोंदा, कर्जत आणि करमाळा याला मदत होणार आहे. आम्ही विनंती तीन आवर्तनाची केली होती, चर्चा सकारात्मक झालेली आहे. तसंच तिथं अजून एक विनंती केली होती की सीना धरण जे माझ्या मतदारसंघामध्ये आहे तिथे भोसे खिंडूतून आपल्याला पाणी देता येऊ शकतं. तिथे पाणी आज पासष्ट ते सत्तर टक्के आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये अतिरिक्त पाणी जर आपल्याला देता आलं तर मग सीनेतून सुद्धा आपल्याला तीन आवर्तनं देता येतील आणि सीना भरल्यानंतर त्याचा फायदा मेहकरी प्रकल्पाला सुद्धा होऊ शकतो. तर या सगळ्या बाबतीतली चर्चा आज या बैठकीत झाली आणि सकारात्मक झाली. जशी चर्चा झाली तसंच काम येत्या काळामध्ये होईल अशी आशा आम्ही सर्वजण करतो.
दादा, आवर्तनं मिळतात पण नगर जिल्ह्याचे टेल एंड तालुके आहेत, मग ह्या ह्या कुकडी प्र.